हे गाईज गुड मॉर्निंग अँड वेलकम बॅक टू माय ने व्हिडिओ आणि आज मी चाललो ते रशराज फार्मला तर तुम्हाला पण दाखवणार आहे रशराज फार्म मोल्यालाच आहे ते इकडं सो आता जाऊया हे बघा आता मी निघालेलो आहे आणि हा आहे बेळगाव पणजीम हायवे आणि किती सरळ आहे तो बघा एकदम मस्त आहे गाडी चालवायला खूप मजा येते आता मी थोड्याच वेळात पोहोचणार आहे आता मी फायनली पोटलेलो आहे रशराज फार्मला आणि तुम्हाला स्टार्टिंग बर जाताना बघा असं आहे दोन्ही बाजूला सगळे केळीची झाड आहे आणि हा समोर मातीचा रस्ता बघा किती छान दिसतंय ते तुम्ही पाहू शकता इकडं सो आता जाऊया पुढं तर काय रशराज फार्मची संपूर्ण माहिती रशराज फार्मचे उद्योजक आहे तेच तुम्हाला देतील सो so, आता कडून जाणून घेऊया सो चला तुमच्या सगळ्यांचे आज रसराज गोवा फार्म्सान खूप स्वागत असा आमचे फार्म जे असा आहे दहा वर्षां पहिली असा माझ्या मिस्टरांच्या पप्पान त्याचे राजेंद्र नाईक आणि आमच्या फार्माचे नाव आम्ही रसराज गोवा फार्म्स दौला रसराज हे त्याच्या आई बाबापासून येतात म्हणजे माझ्या आमच्या आईचे नाव रसिता आणि बाबाचे नाव राजेंद्र सो त्यांच्या दोघांचे नाव घेऊन आम्ही रसराज केला आणि गोवा दौला किया ह्या फार्मात जर तुम्ही झाडं पळली आम्ही जाता तितली लोकल वरयटी जी म्हणजे लोकल जाऊ मानकुराद आमचे निरफणस जं जसेच तोरंगा जाऊ तांबडी जी आम्ही चौथी वापरतात तसेच केळीच्या वरयटी मोयरा सावरबोणी वेलची माझ साखरेची केळी ही जी वेगळी वेगळी गोंची आमची जी जाती असतात जे वरयटी असा ती आम्ही ह्या फार्मात प्रिजर्व केल्या तसेच आम्ही या फार्मात वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज केल्या सो हांगा आम्ही इंटरग्रेटेड फार्मिंग करता बेसिकली हंगा तुम्ही जर पहिले मल्टी मल्टीलेअर्ड क्रॉपिंग असा म्हणजे सुपारी आता सुपारीचे मि चढल्या बरोबर वेगळी वेगळी फळं असा सो so, आणि आम्ही हे पूर्ण फार्म सेंद्रिय पद्धतीन करता सो so, आमकां आम्ही तुमकां दाखयतली फुडल्या ट्रा ते आम्ही सगळी विस्तार माहिती दिता आम्ही सेंद्रिय पद्धतीन केल्या कारण दोन हजार आमकां गोवा सरकारान कृषी रत्न अवॉर्ड दिला मिस्टर वंदीत नायका मॅडम मिस्टरांना त्यांना कृषी रत्न अवॉर्ड दिला कारण आम्ही तो यंगस्ट फार्मर आशिल्लो त्या टायमार दोन हजार एकवीस आणि प्लस आम्ही ऑर्गेनिक सेंद्रिय शेती कशी करत आम्ही चोड फोकस दौरला आणि आम्ही दोघे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट जाऊन आम्ही लोकांना कशी इन्फॉर्मेशन दिवप शकता सेंद्रिय पद्धतीन कशी शेती करची ऑर विदाऊट कॅमिकल्स किती करप शकता एक फार्मर ते आम्ही एक मॉडल फार्म म्हणून तयार केला आणि हंगासर आम्ही वेगळी वेगळी सारी तयार करतात खत तयार करतात म्हणजे गांडोळ खत जाऊ मागीर स्पेशल माडा खातीर म्हणजे आमची गोंयची सॉयल लक्षात दुरून म्हणजे गोंयच्या मातीत किती जाय पडटलें किती कमी असू शकता हे सगळे फॅक्टर्स लक्षात दवरून आम्ही एक फॉर्मुलास तयार केला म्हणजे माडा सारे मागी माड्यांचे सारे आंब्याचें सारे म्हणजे थोड्या फार्मरांक अशें आसता की एज्युकेटेड रावता आणि आपल्या गांवाच्या बाहेर राहतात सो मातये कडेन कनेक्शन तरी त्यांचे तुटलां सो कितें जाय आपलें आणि कितल्या प्रमाणात किती घालचे आसता हें सगळ्या गोयकारांना खबर अस सो ती आम्ही एक आमची प्रोफेशनलिझम घेऊन ते फॉर्म्युलाज तयार केला सो आमच्याकडे वॉमी कंपोस्टिंग युनिट आहे तिथून आम्ही मेन्युअर्स मॅन्युफॅक्चर्स करता प्लस आमच्याकडे डेरी असा सो डेरीच्यान आमच्याकडे दूध मेळटा शेण मेळटा धं मेळटा दूध मेळटा ते सगळे यूज करून ते आम्ही एक फर्टिलायझर केला त्या पंचगव्या म्हणतात लिक्विड बयोफर्टिलायझर ते आम्ही हांगा रेडी करता प्लस जर तुम्ही पहिला आमच्याकडे भरपूर फळांची झाडं असा सो ती आम्ही प्रॉपिगेट करता आणि आमच्याकडे एक सेंद्रिय पद्धतीचीच तयार केली नर्सरी तयार झाली असा तर so तुम्ही जर फुडे पयतरी जे आमच्याकडे जितली तितली आम्ही तेचीच कलमा करतात तेच प्रुनिंग करतात ग्राफ्टिंग करतात आणि आमची नर्सरी तयार केल्या सो आमच्याकडे so आम सगळे जे गोवन लोकल फ्रुट्स फ्रूट्स जाम जासू तोरंगा असू मागीर निरफणस मागीर केळी आंबे सो जे जे गोंयचे पोचुगीज टायमा वेळे देडशे दोनशे वर्साचे आंबे जे तरी मरत गेले असतात करपा खातीर ते स्पेसिफिक आंब्यांचे ग्राफ्टा करतात आणि आमच्याकडे जवळ जवळ पांच हजार ग्राफ्ट वर्साक रेडी जातात सो आम्ही फुडल्या व्हिडिओ तर काय जाता तुम्ही पाहिला ही संपूर्ण माहिती आता प्रत्यक्षात आम्ही जाऊन बघूया काय काय आहे ते सो चला आता तुमच्या सगळ्यांनी ऐकलं असतं की आमचे फार्म कसे असं रे आणि आम्ही इंटिग्रेटेड फार्मिंग कसे करतात तिथूनच एक भाग म्हणजे पॉलिनेशना लागून आता आधी सगळी फळं फळ झाडं लाईली किंवा वेगळी वेगळी झाडं लाईल्ली असतात कितें जावपाक जाय की फुलां परागकण पॉलिनेशन म्हणतात आम्ही परागकण एका एका फुलावर दुसऱ्या फुलावर वचपूक आता हे जे काम ते कोण करता ते आमचे मधमाशी करता सो त्या लागून आम्ही आमच्या फार्मान दोन हजार चौदा सॉरी uh, दोन हजार आमच्यांनी बारान uh, मधुमाशी पालन स्टार्ट केले माझ्या बाबान चालू केले सो so, ते के एकूच हेतू की पॉलिनेशनाक लागून सो so, आमचे uh, प्रोडक्टिव uh, पीक लागून जे आमचे नारळ मिळतात किंवा सुपारी असा किंवा uh, पणसाची झाडं असा आंब्याची झाडांचे पीक लागून हेचे uh, प्रोडक्शन लागून आमच्यांनी बी किपींग चालू केले फार्मात इंट्रोड्यूस केले पण वता वतिम दोन हजार सोळाांच्या बी किपिंगांच्या आम्ही मंव काढपास चालू केले दोन हजार चौदा ॲक्च्युली चालू केले बट तेव्हा आमकां सारखं प्रॅक्टिसीस खबर नाशिल्ल्यो बट जेव्हा दोन हजार आम्ही सारख्या प्रॅक्टिसीस यूज करून आम्ही दोन हजार सोळांच्या मोव लागले बट बिफोर दॅट वी वॉर जस्ट युझिंग दीस बॉक्सीस ओन्ली फॉर पोलिनेशन पर्पज आज जे आम्ही मोंव म्हटलं सो दीस इज अ करेक्ट हो जो सिजन चालू असा करंटली जो सिजन चालू असा इट इज अ व्हेरी गुड सिजन फॉर हनी प्रोडक्शन सो या कितें जाता की पूर्ण आख्या हेका फुलां आसता आमची एल्ली फुलं असतात एन हे फुलांच्या नॅक्टर मेळटा ते नॅक्टर कोण हाडटा मूस भायर वयता ते फुलांचेर बसून नॅक्टर घेवन येता भितर आणि मोव करतात सो हे मोव आम्ही एवरी सेवन टू डेज हार्वेस्ट करता या बॉक्सांच्या आता हे जे खालचे बॉक्स आसा व्हडले बॉक्स दिसता हातून कितें जाता इज मूस जे असतात मूस तिची राणी असतात ती तातयां घालीत असतात सो so, हा त्यांचे कितें आसता सायकल चालू असता लायफ सायकल चालू आसता म्हणजे ताती राणी जी असतात ती ताती घेतला तात्यातल्या ती कीड जाता किडेंतल्यान तो मूस जावन भायर जातात so, सो हे सगळो प्रोसेस म्होंव जे आसता म्होंव स्टोरेज खी वय बॉक्सं दिसता बारीक सगळीं हांगा सगळे बॉक्सांनी म्होंव स्टोर केले आसता आता तर नॉर्मल आम्ही जे पोळे म्हणल्यार म्हणजे हनी कोंब म्हणटा जे भायर झाडांचे आसता किंवां ते घरांचे लायिल्ले आसता ते कसे यु शेपान असे असतात पण सो त्याच्या सगळ्या भागाक जो असा सगळं भाग असा यु शेपचा सगळं भाग सगळी तातयं असतात काय पूर्ण धवे कसे फिल्म झाले ते तातयं असतात ती सजी आणि सर्दींनी जो मोव वयल्यान कातर मारता सकल पाडटा सकल उडयता आणि वयले जे असता ते बालदेन कलेक्ट करता म्हणजे ते मंव कलेक्ट करताव खंय असता वयल्या भागात असता सो सिमिलर प्रोसेस इज गिव्हन अव यअर सकलो भाग जो असा हांगा सगळी त्यांची तातयं असतात आणि वयल्या भागात ते सगळे मंव स्टोरेज करतात सो एव्हरी सेव्हन टू डेज आम्ही जेव्हा म्होव काढतात तेव्हा म्होव काढट म्हटलं किती करतात फक्त या भागांच्या फ्रेमी बाहेर काढतात आणि म्हंव करतात करतातोव एक्स्ट्रेक करत एक्स्ट्रेक्टर कर असता त्यांचे जो फ्रेमी असतात फ्रेमी म्हटल्या त्यांचे कोंब असतात पोळे असतात ते पोळे तशा तशा उरतात ते डेमेज जायना फक्त भितरलेव जे असतात ते एक्स्ट्रेक जाऊन बाहेर येतात सो ते फ्रेम परत भीत घातली काय बॉक्सात भीत घातली काय आसा तश्चं म्हंव विदीन सेवन टू एट डेज रेडी जाता आता ह्यांना जेव्हा पाऊस चालू झालो काय हांकां पोसची पडत म्हणजे मूस जे आता त्यांना पावसांना फुलां कायच गेले किंवा पावसांची पाखा भिजता पावसांन ते मरून वत सो अशा गजालींक लागून त्यांचे स्ट्रेंथ देंवता म्हणजे ते मरत वतं किडे खाता आणि खूप उरता पावसाक लागून खूप हाल जाता वाऱ्यान ते आपटून मरता कितीच त्यांचे पांडा झाडांना आपटतात अशा वेगळे गजाली असा लागून त्यांची स्ट्रँथ कमी जाता सो त्या लागून किंवा हो करप असं पावसांना जाता तिथलं त्यांना पोसप असतं पोसप म्हणजे कसे एक तर त्यांना गोडाचे उदक दिवप असं हो फ्रिक्वेंटली केला जायना कोम्स काढून पहिले तुमच्यानी समज ते ड्राय असा जे गोडाचे उदक दिवप असतं हो अशो अशे रितीन त्यांना पोसप असतं त्यांचे फुल बी किपींग म्हणतात हे एपेरी युनिट म्हणतात एक फार्म आणि आमकां एक बेस्ट एडवांटेज म्हणजे आमचे जे मोव असा डेट इज फर्स्ट इज ऑर्गेनिक मंव म्हणू शकता किंवा आमचे पूर्ण भाट जे असा टोटल हांच्यान so, ने कमीत कमी सातशे आठशे मीटर असो पूर्ण पेरी फेरी जी असे एक किलोमीटर दोन किलोमीटर ती कम्प्लीट आणि ऑर्गेनिक आसा सो ते झाल्या कारण सेकंडली म्हणजे आम्हाला जी कनेक्टिंग बांड्रीजी आज ती भगवान महावीर वार्ल्ड लाईफ सेंचुरीची सो नॅचली हे सगळं कोंकण बेल्ड असं आणि हा फुल हे वेस्टर्न घाट्स वेस्टर्न घाट्सच्या अंडर येतात आणि वेस्टर्न घाट नॉर्मली कोणूच ते इंटरफेरंस नसल्या कारण ते इट इज अ नॅचरल फॉरेस्ट इट इज ऑर्गेनिकली इट इज एन ऑर्गेनिक फॉरेस्ट किया कोणूच खमिकल्स घालव सो देट इज वॉय वी क्लेम आ हनी एज अ ऑर्गेनिक हानी आणि दुसरे म्हणजे हातून मेडिसिनली प्रॉपर्टीज खूप मेळा इज बिकॉज हा रोजवुडची झाडं आता झाड़ा झाडं आशीच आमच्या नण्या्याची आसा असा अशी वेगळीवेगळी फॉरेस्ट जी असा ती असा आणि त्यांच्या फुलांचे म्हणून मेळ एवरी म्हणजे महिन्या महिन्यात जी जी फुलां फुलतात म्हणजे दोन महिन्यात ते झाड फुलता ते मोहाचा रंग जो तो वेगळा जाता रेट्याचे म्हव तर पोवप वसत जर ते लगभग ट्रान्सपरंटूच मोव असता आणि ते क्रिस्टलायज जाता सो ते एक वक्ती वखदी रोज वूडचे म्हव असं ते कमी मात तामशे कसे मारता डार्क एम्बर गोल्ड कलर येतात सो ते वेगळं असा वेगळे वेगळेवेगळे म्होवचे कलर असं तसे मेडिसिनल प्रॉपर्टीज असतात आणि मोवाची जी रेट असा वॉट वी सेल फ्रॉम रिटेल प्राईस इज वन थाऊजंड फाय हंड्रेड टू टू थाउजंड टू हंड्रेड रुपीज पर के जी विकतात आणि पर इयर प्रोडक्शन जे असं आमचे ते लगभग आमच्या प्रोडक्शन इज मोर देन एटी के केजीस सो आणि बॉक्सीस वॉट वी हॅव ऑल ओवर फार्म इज सिक्स टू सेवेन बॉक्सीस वी मेंटेन थ्रू आऊट द सिजन

हा पोळे पहिला असता सगळ्यांनी कशा असतं यू शेप असतात यू शेप पोळ्या असता सकल भाग असोळ्या सकलो भाग असता सगळे तात्या असतात ते केवं काढपास येतो किती सकलो भाग सकल पाटत आणि वैले असता गार्बेजीन कलेक्ट करता किंवा टॉपात कलेक्ट करतात किंवा असता त्या फुडेच कळचं ना केअर कॅर को हो कोम डिसटॉय करना कॅर इतलेंच घेवपाची कॅर इतलेंच घेवपाक जाय की समज जर तुमचेर मूज बसलो न्ही जाल्यार कांयच हालचाल करप ना जाल्यार तितलें स्टेबल रावपाक जाय कित्याक मूज हेयर फ्रिक्वेंटली बसना आनी बसले जाल्यार सुद्दां ते फक्त सेन्स करता आनी उठता समज तर तुमच्यांनी रिएक्शन दिलें न्ही जाल्यार कितें जाता हार्ट बीट आमची वाडटा आनी एक हॉर्मोनामचो आंगान रिलीज जाता तो सिक्रेट करतगीर तो तेंकां सॅन्स जाता तेज्या नंतरच ते स्टिंग करता नाजाल्यार ते स्टिंग करना बिकॉज त्यांच्या जर समज आमचा स्टिंग करीत या मुसांनी जाल्यार ते मरून वतात त्यांचा तो बॉडी पार्ट जावन येता आमकां कूस उरता हांगा तो तेंचो बॉडी पार्ट तो डिटॅच जावन येता सो ते मरून वतात आम्ही जे आता प्लॉटात वतात प्लॉट आमचा डेरी फार्मिंगाचो आणि डेरी फार्मिंग हे सगळे जे आम्ही रेल्लेले आसा ते फोटोग्रास सो हातून आमच्यानी कल्टिव्हेशन फोटोग्रास कल्टिवेशन करत आसतना सीओ फोर सिओ फाय आणि गजरची तीन ग्रासीस आमच्या कल्टिव्हेट केलेली असतात आणि अशा रितीन केली की प्रत्येक जी कापणी आता ती हंगच्या एका सैडिच्या चालू झाली का ती पर्यंत पावता म्हणजे परत ती फर्स्ट सँडच्या चालू जाऊ लागतात सो हे रितीन ही प्लांटेशन केले आणि टोटली हा काहीच कॅमिकल्स आम्ही फर्टिलायझर्स यूज करना सगळे ऑर्गेनिक फर्टिलायझर्स यूज करतात बिकॉज आम्ही जे गायेचे शेण असा वर्मी कंपोस्ट प्रोड्यूस करता प्लस आम्ही फर्टिलायझर आमच्या पंचगव्याय करता तिथून गायीचे मूत शेण आणि दूध घेऊन सो ह्या गोष्टींक खच आमचे कॅमिकल्स काहीच यूज करीना सो आमचा गोठो या गोठ्यान आम्ही दौरल्यात थोडं देवल्लो असतात गीर गाय म्हणा सैबाल गाय म्हणा रेड सिंधी आम गायी दौवलेली असा हे सगळं ट्रायल गेजीस दोले म्हणजे आमच्या वातावरणात बी गाय बरी रिझल्ट आलेलो असा सैवाल गायक सेकंड हँड तुम्ही पळत आमची मधी एक ड्रेन दौऱ्यात सिस्टम दो ट वी कॅन कलेक्ट युरीन एट नाईट आणि दुसरं म्हणजे सगळे जे क्लीन करत उदक असं ते आमच्या फाटल्यान फाटल्यानं फाटल्यान टँक असा त्या टँकात सेटल करत जे उदक उदके पंप करून सगळे माडयांक घालता आमच्या बाकी सगळी झाडं असा फाटल्या घालता ज्यो म्हणजे आसा त्यो आमच्यानी मुद्दम दवलेलो आसा इज बिकॉज बो फर्टिलायझर्स करपाक गांवठी गायीचे मूत लागत आनी दूद लागतं

केळीचे गोबे जावं सो आमच्याकडे भरपूर केळीची लागवड असा सो so, एकदा घड कापले की त्याची फुल झाड असा विच इज रिच इन फॉस्फरस आणि बाकीचे मिनरल्स सो so, ते भरपूर झाडा अवेलेबल so, असतात सो एक शेडरू आम्ही दौरला सो जे आमचे घट कट करप जाता त्यांना फुल पावडर करून घेता आणि आम्ही बेगीन फास्ट डिकंपोज जाऊन या पिट्सांनी फिलींग करून घेता सो एज एम पहिलीच दाखवले की आमच्याकडे डेरी असा सो डेरीचे भरपूर शेण आता सो शेण आणि आमचा फार्म वेस्ट जो किती ऑर्गेनिक फार्म वेस्ट असा ड्राय वेट वेस्ट तो सगळं आम्ही वमी कंपोस्टान यूज करता आणि आमच्याकडे एसीने फोयटीड आहे ही स्पिशीज असे आहेत त्याला आफ्रिकन नाईट वॉंगलेस वॉंगलेस म्हणतात ते यांना आम्ही यूज केला आहे फुल पीठचा जवळजवळ आमच्याकडे एका फावटी एक पाच टन रेडी जातं मी इकडे पाहिलं ते वर्मी कंपोस्ट सारा आणि आता पाहूया ते इकडं नर्सरी आहे आम्ही हांगा पोळ शकता ह्या आंब्याची कलमं सो आम प्रत्येक वर्ष जी आमची पोचुगीज टायमाची जी सारखी दोनशे अडेशे वर्सां पयलींचे जे आमे असा सारके मरपाक पावल्या युआर ओरिजिनल गोंयचो मानकुरा जो तो आम्ही ग्राफ केला सो आमचे शिवोले जी दिवार जाऊन ह्या जग्यांचे जे सारके ओरिजिनल आमे आसा तेंचे आम्ही सांगे हाडटा आणि आम्ही ग्राफ्टिंग करू सो जवळ जवळ वर्षा आमच्याकडे पाच हजार आम्ही रेडी असतो आणि तुमच्याकडे खयचे खयचे व्हरायटीज आमच्याकडे मेजर आम्ही मानकुरात करता मानकुरातून वेगळ्या वेगळ्या वेरिएशन मिळतात सो तो गो कार्दोज मानकुरात असो प्युअर गो, गोचा मानकुरात असो मागीर आमच्याकडे आल्फान्सो असा तोतापुरी असा मांगिलार असा मुसुरात असा मागीर पुलास असा हे जे गोयचे प्युअर ब्रिड्स असा ते आमचे सगळे आम्ही ग्राफ्टिंग करता तसेच हे पॉलिटनल असा जे ग्राफ्टिंग करतात त्यांना मनशापासून आम्ही आयसीयू सिस्टम दोत तसेच झाडांक जे ग्राफ्ट करताना एक स्टरल कंडिशन दिवचे पडतं तर पावसाच्या दिसून हे फुल क्लीन जाता आणि हा भायले वारे काही येना चिमसांना मूस येल एनमेंट झाडांखी तयार करतात राहतात आपली स्वतःची मसाल्याची झाडं तयार केलेली असतात त्यांच्या खाती बरं ऑप्शन असा तुम्ही आपल्या बालकणीचे सुद्धा मिर काढू शकतात जस्ट वादन घेऊन या हे तोंड كده की, की बुश पेपर म्हणजे ती एक वेल आहे ना युजुअली आम्ही मिरी पयला ती सदा एक तरी झाडाच ओरलेली असता बट व्हेरेज ही जी बुश पेपर जे म्हणतात हे काही एक वाजान सुद्धा बऱ्यापैकी ग्रो होऊ शकता आणि एका झाडापासून बर उत्पन्नही घेऊ शकता तर तुम्ही पयला ऑलरेडी ह्या झाडा मिरी लागलेली असता मीकडे पाहू शकताय बघा ही सगळी मिरी लागलेली आहे असं आपण थोडा अवकडो ग्राफ कसा स्पेशली आम्ही आवाकाडूक ग्राफ दवरले बिकॉज आवाकाडून जसेच को कोकम जायफळां मेल आणि फिमेल प्लांट्स असतात सो जे कलमा करून दोतात त्यांना एका फार्मरला फायदा असता की तो जर झाड रोय गॅरंटी असते की त्या झाडाचा फळ मेटेच पण गरज आम्ही सिल्डींग रोय दहा वर्षा सुद्धा गॅरंटी असणार की त्या फिमेल जातो का मेल जातला आणि त्या फळ मेळटले सो जे आमच्याकडे हे प्रकारची झाडं असते जे मेल फिमेल का आम्ही स्पेशली ग्राफ्टिंग करून दवरला आणि आवाोकाडा असं फळ असा की ते केमांड ने असं ना आणि गोच्या क्लायमेटात आवाोकाडा हो बरं सूट जाता आमच्या फारात जवळजवळ आम्ही एक साठ झाडं आबाोकाड्याची सध्या तयार केली असा रोन तयार केल्या जे आम्हाला आणि एक दोन तीन वर्षांत फळं दिवप लागली तसंच हा पाच फळं आम्ही कॅन्सर फूट म्हणता ह्याची आमच्याकडे लागवड झाली असा आणि हे झाडाचे जर फळ पहिले भरपूर मेडिसिनल असा जे कॅन्सर जाता परत पर कोणाला हेल्थ इशू असा पानांचा कडो करून पिता प्लस ते फळूय भरपूर मारग म्हणजे एका किलो ते दोड हजार दोन हजार सुद्धा मारग पडा तसेच आमच्याकडे जो तिकी असा हे तिखीची झाड कलमं मग ही कोकमाची कलमा ही सिडलिंग न्हू बट आम्ही ग्राफ्ट केला सो हातून मेल फिमेल सांगले तसे मग हे वेगवेगळे फणसाचे जाती असा तांबडो फणस म्हणतात रेड जेकफ्रूट रुद्राक्ष जॅकफ्रूट असे वेगळे वरयटी असा भरून लांब गरे असतात म्हणजे ऑल सिजन फ्रूट म्हणून असतं तोय असा आणि परत आबा म्हणजे ऑल स्पायस म्हणून ही जायफळाची कलमा हे आमचे राजी ही वेलचीची झाड सो ह्या वर्षा आम्ही वेलचीचेर एक्सपेरिमेंट केला म्हणजे गोयच्या क्लायमेटाक म्हणतात वेलची बरी जागून सो so, आमच्या फार्मांनी आम्ही सगळ्याक वेलची घातल्या आणि आम्हाला आता फ्लावरिंग दिसला सो आम्ही एक्सपेक्ट करता की आणि येणार टू मंथर गोइंग गेट वेरी गुड इलायची इन अ फार्म सो ही गोर ऑफ वेलची झाड आम्ही तयार केल्या फॉर मल्टिप्लिकेशन पर्पज म्हणजे असं ऑयल स्पाईस सो ह्या झाडाचे जर तुम्ही पान स्मेल करून पहिले तुका तिखी वेलची आणि नटमॅक क्लोव आणि ह्याचा स्मेल येतो सो स्मेल वास येतात आणि तुम्ही बिर्याणी पुलाव किती ऑटोमॅटिक डिशीस करता स्पायसीस एक पान घातलं सगळे तुझे कवर अप जाता सो ऑल स्पाईस झाड म्हणता सो so, आमच्याकडे प्रिमियम क्वालिटीची सुपारी असा जी शिरशी वरायटी जी म्हटी शिर्शी वन शिर्शी टू शिर्षी थ्री त्यांची बॉल सिडेड वरायटी असा आणि ती वरायटी जी असा जी लोकलाक जर कम्पेअर केली जर लोकल सुपारी एक तीनशे चारशे सुपारी वयता किलो परत ही जी असा शिरशी म्हणून ती नव्वद त्या शंभर सुपारी म्हणजे एक किलो जाता त्याचा साजू मोठो आणि वेटूय बरं येतो ती आम्ही आहे तर पाहू शकता हे सगळे शिरशीची हे काढलेले आहे पाडी हे बघा तुम्ही डॉक्टर सांगा शकता की हे सगळे आमच्या वाजांनी रेल्ले असा आता हेच पहिले ग्राफ्टेड आमाड्याचे झाड एका आता सगळे आमाड लागलेलं असं बाकी आमाडे काढले ती पण घडल्या तसेच नवी फुलं आयली असा एका सगळे तसेच माझी ही चाफ्याच्या सोन चाफ्याचे झाड पण वाजान वाजात राहिलेले असा सो सोन चाफे हा ला लागलेले ऑलरेडी हे ग्रीन जाम आम्ही लव एप्पल म्हणतात ग्रीन जाम त्या फुलां आलेली असा कसेच हे फळ झालेले असा ग्रीन जाम एक वर्षाचे झाड आश वेगळीवेगळी झाड आंब्याची झाडं म्हणा आवळ्याची झाडं आोरंगाची झाडं ही सगळी चेॅरिची झाडं असा ही सगळी आम्ही वाजांनी घालून झाडं दवलेली असा कित्याक जे जे लोकांकडे कोणाकडे जागो ना किंवा कोणी टॅरस गार्डनिंग व हो, बॅलकनी गार्डनिंग करूक सोडता त्यांना ही सवलत ऑलरेडी करून दौरली असे बेस्ट उदाहरण आमच्या पुढे असं म्हणजे हे ग्राफ्टेड आंबाड्याचे झाड एका आमाडे लागल्याक पण कितले ते घोसांनी आंबाडे बँड जातात पय घोस पळयात आंबाड्यांचा लागला तो हे झाड फक्त असा ते एक दोन वर्षाचे झाड असा तेजेच वांगडा तुमकां दाखयता पण हे झाड फाटल्यान तुमकां वडले झाड असा तेवूय आंड्याचे झाड बट आमचे सिडलींग झाड ते सिडलिंगाच्या वर जाऊन घेऊन आसा ते ग्राफ्टेड झाड न्ही आंडे तर आता लागून गेले ऑलरेडी झडले पण हे जे आंबाडे असा पण इयर वर्षात तीन चार फाटी आंबाडे कंटिन्युअस फुला येऊन आम्ही ते इकडं रॉ हाऊजीस आहे त्यांचे ते बघण्यासाठी जाऊया बघा अशी वाट आहे किती संदर्भात हे केलेलं आहे तुम्ही पाहू शकता इकडं तुम्ही इकडे पाहू शकता काही पण आहे बघा इकडे हांगा तुम्ही जे पोहू शकता टोटल दिस इज अ एग्री ट्युरिजम पार्ट सो एग्री ट्युरिजम म्हणल्यार आमच्यानी चार नॅचरल कॉटेजीस अशे केल्ल्यो आसा आणि चारांचे एक नॉन ए सी कॉटेज आणि तीन ए सी कॉटेजीस आसा हाच्या वांगडा आमी पॅकेज दिता ती कंप्लीट फार्म टूर आमचो दिता तशेंच आमकां तुमी येवंक शकता तशेंच आमकां एक बेस्ट हांगा दुदसागर दुदसागर व्हाळाचे आमकां तो व्हाळ मेळटा हांगा तो दाखयता तुज्या वरून हा पो शकता की एक बेस्ट देवीच्या रुमान रुपान फुल कम्प्लीट व्हा मेळालेला असा आणि थ्रू आउट द इयर उदक उरत आहे हांगा उदक असं ते आमच्यानी लेवल जो असा तो कमीच दौरलो असा कारण आम्हाला खूप स्कूल विजेट्स uh, येतात लास्ट इयर कमीच कमी एक फॉर्टी सिक्स टोटल स्कूल इंस्टिट्यूशन विजेट्स आशिले सो <laughs> धाकटे भरगे असले कारण त्यांना काही त्रास जवळपास बुडपासून काही त्रास जो लेवल जो तो कमी दोवला समज समजे व्हडले भुरगे आले तिथं न्हांवपाक जाय डीप उदकान जर न्हांवपाक जाय तो लेवल भितर फुडें वचत जाल्यार आनी डीप आसा सो अशें करून दोन्ही लेवल म्हणजे मेनटेन करून दवरल्या जेणे करून कोणाकूच अशें त्रास जाऊचे ना किंवा वेगवेगळे सदिशन थोड्यांक डीप उदक नाका आसता थोड्यांक पेंवपाक कळनासता सो हाका लागून हे दोन्ही प्रोविजन्स करून दवरले आसा तुम्ही हेजेर वाचू शकता की आमचे अॅग्रो टुझम जे सरसराज गोवा फार्म एग्रो टिझम असा तिथून आम्ही कॉटेस्ट असे प्लांटेशन डेअरी प्लांटेशन एन्डिरी टुर्नमेंट कम्प्लीट इन डिटेल्स डेरी डेअरीत किती जातं की आमची इंडियची भायली जी आसा आता त्यांना कशी वळखपाची हा थोडी महत्व सांगता ह्या थोडी कशें करपाचें समजता तुमकां जाणून दाखवता ते प्लस बर्ड वॉचींग आनी नेचर ट्रेल्स समज जाय ऑन डिमांड बेसिस आमी कंडक्ट करता तसेच कंप्लीट रिक्रिएशनल टीम एक्टिव्हिटीज असतात इव्हिनिंग वॉच संध्याकाळच्या हा क्लिअर स्कय असल्या कारण स्टार गेजींग हे मस्त जातं सो ते आम्ही घेतात सो हे सगळे जे आम्ही हांगा कवर करतात जे पॅकेजन असतात कोणाक फार्म कॉन्टेक्ट जाल्यार मोबायल नंबर सेव्हॅन झिरो एट थ्री सिक्स थ्री थ्री एट नायन सेव्हन नाईन एट टू टू फाईव्ह एट एट नाईन नाईन सेवन हा या दोन्ही मोबाईल नंबरचे कॉन्टॅक्ट करू शकता आणि हे डिस्क्रिप्शनमध्ये मी घालणार आहे तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करून तुम्ही इकडं राहू शकता इकडे येऊन आम्ही कॉटेजेस बघून आता आलेलो आहे ते कॅन्टीनमध्ये बघा इकडं यांचं कॅन्टीन आहे तुम्ही पाहू शकता इकडं तुम्ही इकडं बसून आरामात खाऊ शकता आणि इकडं बघा सगळं असं मोकळं कसं आहे बघा आणि इकडं काजी लावलेल्या या सगळ्या कलमी काजी आहे आणि बघा इकडं मुठे पण लागलेले आहे त्याच पाहिलं हे आज पूर्ण रशराज फार्म यांच्यानी केलेलं आहे आणि किती सुंदर अशा प्रकारे केलेलं आहे आणि इतकी खूप माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि किती बरोवचे असा नमस्कार आम्ही हे जे फार्म केले असा ते पूर्ण माझ्या आई बाबांची मेहनती आज खरी हा ते फुढे घेऊन वयता हा आणि माझी मिसीस दोघां जण तसेच माझ्या सगळे जण मिळून हे फार्म जे आम्ही ते आम्ही पुढे घेऊन वतात आणि टोटल आमचा एकूच उद्देश असा की कंप्लीट जे आमचे जनरेशन असा यंग जनरेशन यूथ जनरेशन जे म्हणतात त्यांच्या तरी फार्मिंगात येऊपची गरज असा हा म्हटलं की सगळेच ना सगळेच जण जर येऊक सोदना जे कोणाक इंट्रस्ट असा फार्मिंगात जेणेचं फार्मिंगान असे न्ही की फार्मिंग काहीच बिझनेस न फार्मिंग फार्मिंग खूप बरे बिजनेस असा फक्त लागता ती मेहनत लागता मात हक हार्ड हार्डवर्क किती सगळे मेळटा सो आणि एक सांगा सोदता की हे जे फार्मिंग सगळे टोटल करतात मेन म्हणजे एक सेटिस्फॅक्शन रात्रीची झोपही एक बरी येतात आणि देवचा जो आशीर्वाद तो खूप बरं मिळत सो थँक्यू कॅप्चर केल्याबद्दल आता फार्म बघून आता आम्ही चाललेलं आहे घरी सो ॲट्स अ गो आता फायनली पोचलेलो आहे घरी आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बाय